जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अंगापूर वंदन येथे भव्यदिव्य पारंपरिक 29 वर्षाचे परंपरा असलेले भव्यदिव्य अंगापूरकरांचे आदत हिंद केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया या अंगापूर मैदानामध्ये काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मधून आपल्याला शेनवडीकरांचा दोन्ही रूप सोने आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मधून पिंटू शेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल व आदत किंग बाजी आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8मधून गुरसायकरांचा गज्या व आदत किंग चिमणे आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मधून खांडसकरांचा बाळ्या व निशाण पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमाळे यांचा बारम हिंदकेसरी बकासूर व खडकवासलाकरांचा आदत किंग हौशी आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये कॉकटेल विरुद्ध गुरुसायकरांचा गजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये बकासूर विरुद्ध खांडसकरांचा बाळ्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.